नमस्कार मित्रांनो, bol kartik चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत भारताच्या पंतप्रधान पदावरती सर्वात जास्त व सर्वात कमी काळ राज्य करणाऱ्या पंतप्रधानांबद्दल. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आजपर्यंत आपल्याला पंधरा पंतप्रधान लाभले आहेत. यामध्ये देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आतापर्यंत सर्वाधिक काळ पंतप्रधान राहिले आहेत. पंडित जवाहरलाल नेहरू हे मृत्यूपर्यंत देशाचे पंतप्रधान होते. देशाचे पंतप्रधान म्हणून त्यांनी सहा हजार एकशे तीस दिवसांसह त्यांच्याकडे सर्वात जास्त काळ राज्य करण्याचा विक्रम आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी त्यांनी देशाचे पंतप्रधानपद स्वीकारले व ते सत्तावीस मे एकोणीसशे चौसष्टपर्यंत देशाचे पंतप्रधान राहिले. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी सोळा वर्ष दोनशे शहाऐंशी दिवस भारताचे पंतप्रधान म्हणून काम केले. पंडित नेहरूंनंतर इंदिरा गांधी सर्वाधिक काळ पंतप्रधान होत्या. त्यांनी हे पद पाच हजार आठशे एकोणतीस दिवस सांभाळले. चोवीस जानेवारी एकोणीसशे सहासष्ट ते चोवीस मार्च एकोणीसशे सत्त्याहत्तरपर्यंत सलग अकरा वर्ष एकोणसाठ दिवस त्या पंतप्रधान होत्या. त्यानंतर मनमोहन सिंग व अटल बिहारी वाजपेयी यांनी सर्वाधिक काळ पंतप्रधानपद सांभाळले. तीन हजार सहाशे छप्पन्न दिवस पंतप्रधान राहण्याचा विक्रम मनमोहन सिंग यांनी त्यांच्या नावावर केला. तसेच ते देशाचे पहिले शीख पंतप्रधान होते. त्यानंतर अटल बिहारी वाजपेयी दोन हजार दोनशे बहात्तर दिवस पंतप्रधान पदावरती राहिले. अटल बिहारी वाजपेयी पहिल्यांदा केवळ सोळा दिवसांसाठी पंतप्रधान झाले होते. त्यानंतर त्यांनी सहा वर्ष चोपन्न दिवस पंतप्रधानपद भूषविले. यानंतर सर्वाधिक कमी काळ असण्याचा विक्रम हा गुलझारीलाल नंदा यांच्या नावावरती आहे. सर्वात कमी काळ देशाच्या पंतप्रधानांबद्दल बोलायचे झाले तर गुलझारीलाल नंदा यांनी हा विक्रम त्यांच्या नावावरती केला आहे. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या निधनानंतर सत्तावीस मे एकोणीसशे चौसष्ट ते नऊ जून एकोणीसशे चौसष्टपर्यंत ते देशाचे पंतप्रधान होते. गुलझारीलाल नंदा हे सर्वाधिक कमी काळ म्हणजे फक्त तेरा दिवस पंतप्रधान पदावरती होते. तसेच देशाचे विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भारताचे पंतप्रधान म्हणून दुसरी टर्म पूर्ण करणारे चौथे पंतप्रधान आहेत. तर देशाचे सर्वात जास्त काळ पंतप्रधान म्हणून काम करणारे पंडित जवाहरलाल नेहरू हे आहेत. तसेच भारताचे सर्वाधिक कमी काळ असणारे पंतप्रधान हे गुलझारीलाल नंदा हे आहेत. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी bol kartik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल दाबा. ही माहिती जर तुम्ही फेसबुकला पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.